शहादा तालुक्यातील वडाळी येथे महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा वडाळी यांच्या सौजन्याने आर्थिक साक्षरता सोहळ्यात रुद्रसेना दुर्गादेवी मंडळ माऊलीपुरा येथे भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण कैलास महाराज गोळेगावकर यांचा जाहीर कीर्तनाच्या माध्यमातून ग्रामीण समाजात आर्थिक शिस्त आणि बचत संवर्धनाचा संदेश पोहोचवण्यात आला. या कीर्तनाच्या माध्यमातून नियमित बचत, योग्य गुंतवणूक, कर्ज परतफेडीची शिस्त, विम्याचे महत्त्व आणि डिजिटल व्यवहारांची सुरक्षितता याबाबत सर्व वयोगटासाठी अतिशय सोप्या आणि प्रभावी शैलीत कीर्तनाच्या माध्यमातून भक्तिमार्गातून उन्नतीकडे जाण्याचा मार्ग हरिभक्त पारायण कैलास महाराजांनी उपस्थित जनसमुदायाला दाखवला. या कीर्तन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक रवी मोरे, महाराष्ट्र ग्रामीण बँक नाशिक विभागाचे गणेश कुलकर्णी, वडाळी शाखा व्यवस्थापक मयूर सोनटक्के, उपव्यवस्थापक विशाल सदावर्ते, सरपंच जयाबाई ठाकरे, पोलीस पाटील गजेंद्र गोसावी, उपसरपंच अभय गोसावी, ग्रामपंचायत सदस्या कल्पना मोहिदे उपस्थित होते. या कीर्तनाला मोठ्या संख्येने महिला, पुरुष, तरुणांची उपस्थिती होती. रुद्रसेनेचे पदाधिकारी, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या कर्मचाऱ्यांचे सहकार्य या कीर्तन सोहळ्याला लाभले. सुनील माळी, Shri news, शहादा.
सोपं झालंय केवायसी करायला, म्हणून हे करून घेतलं पाहिजे. या गोष्टी आपण शिकलो पाहिजे. कर्जमाफीवर लोक आपले शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय मायबापू. तर तुम्हाला सांगू का आता सगळे माझे शेतकरी, मी स्वतः शेतकऱ्याचाच मुलगा आहे. आमच्या बँकेत लागणारे बहुतांश जे अधिकारी कर्मचारी शाखा व्यवस्थापक शेतकऱ्याचेच मुलं आहे, महाराष्ट्रातलेच आहे. सगळ्यांना शेतकऱ्यांविषयी तळमळ आहे. कर्जमाफीची वाट पाहू नका. तुम्हाला सांगतो का, कारण कर्जमाफी झाली जरी तरी आरबीआयचं सर्क्युलर आहे, जो नियमित कर्ज फेड परतफेड करेल त्याला सुद्धा कर्जमाफी मिळणार आहे. त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. तुम्ही तुमचं रेग्युलर राहा, तुमचं कर-, कर्ज माफ होणारच जर झालं तर, कारण ते नियमित वाल्यांना सुद्धा द्यायचं सांगितलं आरबीआय. आणि तुम्हाला अजून सांगू त्याचा एक फायदा काय, तुम्ही जर का कर्ज वेळेवर भरलं पीक कर्ज तर तुम्हाला सात टक्क्याचा व्याज परतावा मिळतो नाबार्डच्या माध्यमातून. आणि त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला ते कर्ज बिनव्याजी मिळतं, म्हणजे डबल फायदा आहे. थकवण्यात फायदा नाहीये, ते नियमित राहण्यात जास्त फायदा आहे. विठाला विठाला. म्हणून हा व्यवहार शिकला पाहिजे. एकदा का तुम्ही हा व्यवहार शिकले, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. आणि मग उदास विचारानं ते खर्चही केला पाहिजे. दान धर्म सुद्धा आपण केला पाहिजे. नुसतेच पैसे जमा करून काही फायदा, कारण दान केल्यामुळे धनाची शुद्धी होत असते. म्हणून सत्कार्याला चांगल्या ठिकाणी दान केलं पाहिजे, नाही तर अवघड होतं. पैसा कमवून नुसता साठवून ठेवला आणि देवाच्या ठिकाणी दान केलं नाही तर काही खरं. लोकांना भारी मारा, लोकांना तुम्ही वर्गणी गोळा करायला जा सप्त्याची देवाच्या कामात, ते म्हणतात वर्गणी आम्ही पाचशे रुपये देऊ, सगळं भोर जेवायला येऊ.
त्याच्यानंतर घरच्याचं वाढण घेऊन जाऊ आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तुमचा हिशोब पाहू कुठं कुठं खर्च केले. म्हणलं देऊच नको भाऊ वर्गणीत. म्हणून दान करताना सुद्धा मागं पुढे पाहू नका, उदास विचारे. आणि हे करा महाराज, उत्तम गतीला प्राप्त.